नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण या ब्लाऊजचं कटिंग कशा पद्धतीने करायचं ते पाहिलेलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये याचा फ्रंट पार्ट कशा पद्धतीने स्टिच करायचा तेही पाहणार आहोत. बॅक पार्ट आणि स्लीव्ज आपल्याला कशा जोडायच्या, रेग्युलर अस्तर ब्लाऊजसारख्या सेम जोडायच्या आहेत. बघा इथे अस्तरचं इथे गळा वगैरे काढून घेतलेला आहे. हे जसं आपण रेग्युलर ब्लाऊजमध्ये जोडतो सेम त्याच मेथडमध्ये जोडायचं आहे. इथे बघा कसे चेंजेस केलेले आहेत क्रॉस कट ब्लाऊजमध्ये. तर ते बघा इथे मी काय केलेलं आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला जोडायचं आहे तर ते तुम्हाला मी इथे दाखवणार आहे. तर बघा अस्तर जे आहे तर इथे आपल्याला व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. डावा हात जो आहे तो अस्तर आणि पिसावरती मी एकदम व्यवस्थित ठेवलेला आहे, जेणे की आपला कपडा कुठे गुड्या वगैरे येऊ नयेत, प्लेन राहावा त्यासाठी मी इथे डावा हात एकदम कापडावरती ठेवून घेत आहे आणि नंतरच टीप टाकून घेत असते. तर बघा इथे या पद्धतीने मी जोडून घेतलेलं आहे. त्यानंतर जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते आपल्याला कट करायचं आहे. त्या अगोदर आपण जोडताना कुठे गुढी कमी जास्त वगैरे झालेलं आहे का तर ते चेक करून घ्यायचं आणि जर तसं झालेलं असेल तर पुन्हा तेवढी टीप आपल्याला बाजूला करून दुसरी टीप टाकून घ्यायची आणि नंतर हे एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ते कट करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी एक्स्ट्राचं फॅब्रिक जे होतं ते पूर्णपणे कट करून घेतलेलं आहे. आता राहिलेला आहे गळा, तोही लगेचच आपण इथे कट करून घेणार आहोत. आता एक्स्ट्राचं फॅब्रिक कट केल्यानंतर आपल्याला टक्स द्यायचे आहेत. तर बघा जिथे आपण एक एक इंचाच्या खुणा केलेल्या होत्या तो सगळ्यात मोठा टक्स आहे, तर तिथे एक एक इंचाचे जे पॉईंट आहे ते एकमेकांवरती मॅच करून इथे तिरकी टीप टाकून घ्यायची आहे. या ज्या खुणा आहेत त्या कटिंग करतानाच अगोदरच करून घेतलेल्या असतात. जर तुम्ही केलेल्या नसतील तर मग इथे खालच्या साईडला एक आणि वरती अडीच किंवा तीन तुम्ही घेऊ शकता. इथे बघा पाव इंचाचा टक्स द्यायचा आहे, म्हणजेच या साईड सेंटरपासून या साईडला पाव इंच आणि दुसऱ्या साईडला पाव इंच घेऊन आपल्याला टिप द्यायची आहे. जिथे आपल्या खुणांचं मार्किंग केलेलं असतं आपण तिथपर्यंतच फक्त टिप द्यायची आहे, पुढे जायचं नाही, म्हणजे आपलं जे फिनिशिंग आहे ते एकदम व्यवस्थित येणार आहे. तर बघा इथेही सेम त्याच पद्धतीने मी टिप टाकून घेत आहे. पाव इंचाचा टक्स आहे हाही आणि दुसराही जो टक्स आहे तोही पाव इंचाचा आहे. फक्त राहिलेला एकच जो खालचा असतो तो एक इंचाचा टक्स असतो.
सावकाश आणि व्यवस्थित टाकायचे आहेत. घाई गडबड कराल तर तुमचं काम चुकेल, त्यासाठी सावकाश करायचं. तर बघा इथे माझे टक्स टाकून तयार झालेला आहे. तर याचा पफ बघू शकता तुम्ही किती व्यवस्थित आलेला आहे. खूप चा छान असा हा पफ आलेला आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे क्रॉसपट्टी. तर इथे आपल्याला ओव्हरलॉक मशीनने लॉक करून घ्यायचं आहे. त्यासाठी क्रॉसपट्टी कशी रेडी करायची तर बघा इथे खालच्या साईडला या पद्धतीने एकदम सुलट्या बाजूवरती अस्तरचा कपडा ठेवायचा आहे. पहा इथे सुलट्या भागावरती ठेवलेला आहे. त्यानंतर इथे दाबटीप टाकून घ्यायची आहे. फक्त अस्तरच्या कापडावरती आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे. बघा इथे मी अस्तरच्या कापडावरती दाबटीप टाकून घेतलेली. त्यानंतर अस्तर जे आहे ते आतल्या साईडला फोल्ड करायचं आहे आणि बाकी राहिलेल्या तीनही भागाने जोडून घ्यायचं आहे. बघा तीनही बाजूने मी इथे जोडून घेत आहे. एक, हा दुसरी बाजू आणि त्यानंतर तिसऱ्या बाजूलाही आपल्याला इथे जोडून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने. आणि याचंही एक्स्ट्रा जे फॅब्रिक आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. इथे मी याचंही एक्स्ट्रा फॅब्रिक कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला क्रॉसपट्टी जोडायची आहे. बघा इथे आपण नेहमी दोन क्रॉसपट्ट्या घेतो, एक आतल्या साईडला आणि एक बाहेरच्या. तर इथे ओव्हरलॉक करायचं असल्यामुळे या पद्धतीने क्रॉसपट्टी बनवायची आणि पूर्णपणे वरच्या बाजूने जोडायची, आतल्या बाजूने क्रॉसपट्टी जोडायची नाही. तर बघा इथे मी फक्त वरच्या भाजा भा भागाला तिथे क्रॉसपट्टी जोडत आहे. इथे खालचा जो टक्स आहे तो फोल्ड करून घ्यायचा किंवा हवा असेल तर तुम्ही कटही करून घेऊ शकता. जो एक इंचचा टक्स आहे तो कटही करून घेऊ शकता किंवा फोल्ड करून घेऊ शकता. तर मी इथे फोल्ड करून घेतलेला आहे. आता इथे बघा ओव्हरलॉक करून घेणार आहे लगेचच मी याला ओव्हरलॉक मी करून घेतलेलं आहे. तर बघा या पद्धतीने मी टीप टाकून रेडी केलेलं आहे. तर बघा याचा पॅटर्न बघा किती सुंदर दिसत आहे. कुठेही कमी किंवा जास्त असं झालेलं नाही आहे. खूप छान प्रकारे हा फो फोर टक्स पॅटर्न आहे. पण उरे म्हणू किंवा क्रॉसकट म्हणू याला खूप नावं आहेत. तर बघा आता ही जी पट्टी आहे तर आपण घेतलेली आहे, जी की आपण साध्या ब्लाऊजला काच बटन कट पट्टी ज्या पद्धतीने बनवतो सेम त्याच पद्धतीने बनवायची आहे इथे. आणि ही जी पट्टी आहे ती पाठीमागच्या गळ्यामध्ये निघालेली पट्टी आहे. तर बघा आतल्या साईडने ही पट्टी जोडायची आहे, खालच्या साईडला अर्धा इंच फोल्ड करून घ्यायचं आहे आणि नंतर ही पट्टी जोडायला सुरुवात करायची आहे. इथे तीनच्या पॉईंटचं फॅब्रिक आपल्याला शिलाईमध्ये घालायचं.
बघा, त्यानंतर एक्स्ट्राच दोरे वगैरे असतील तर ते कट करून घ्यायचे आणि या पट्टीवरती आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे. आणि ही जी पट्टी आहे समोरच्या साईडला जिथपर्यंत आपली टीप आलेली होती त्याच्या अगदी थोडंसं पुढं जाऊन दुमडवून घ्यायचं आहे. बघा, इथे थोडंसं पुढे जाऊन मी दुमडवून घेतलेलं आहे आणि इथे एक सरळ टीप टाकून घेतलेली. बघा, दोरे कट करताना खालचे आणि वरचे दोन्ही साईडचे आपल्याला दोरे कट करून घ्यायचे आहेत. तर बघा, कटोरी ब्लाऊजपेक्षाही इथे पफ खूप सुंदर असा आलेला आहे. आणि फोर टक्स ब्लाऊजमध्ये बऱ्याच जणींना छाती दबल्यासारखं होतं किंवा चपटा पफ येतो, त्यासाठी तुम्ही क्रॉसकटमध्ये घेतलं तरी खूप छान असा पफ येतो आणि ब्लाऊजही खूप छान बसला जातो. तर बघा, इथे दोन्ही साईडचा पफ बघा, पॅड वगैरे आतमध्ये काहीही न ठेवता पफ खूप सुंदर आलेला आहे. बटनपट्ट्या दोन्ही सेम आहेत. गळ्याचा आकारही पाहू शकता किती छान आलेला आहे, गोल एकदम. या पद्धतीने आपण जे आहे ते फ्रंट पार्ट मी स्टिचिंग करून घेतलेला आहे. क्रॉस कटिंगचा या पद्धतीने फायदा आहे की आपण ब्लाऊज घातल्यानंतर हा कपडा एकदम फ्लेक्झिबल होतो आणि आपल्याला हवा तसा ब्लाऊज एकदम परफेक्ट बसला जातो. त्यामुळे आपण क्रॉस कटिंग घेऊ शकतो. जर तुम्हाला फोर टक्समध्ये चेस्टला दबल्यासारखं होत असेल किंवा बांधल्यासारखं होत असेल तर तुम्ही फोर टक्समध्ये क्रॉस कट ब्लाऊज घेऊ शकता. खूप छान पद्धतीने अशा पद अशा पद्धतीचा ब्लाऊज बसतो. तर बघा, या पद्धतीने मी पूर्ण स्टिचिंग करून दाखवलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.